बघा, आज आपण फुलावर आणि बटाटा बनवणार आहे. बघा, आता इथे मी फुलावर घेतलेला आहे आणि चला आपण छान असं मस्त बारीक कट करून घेऊया आणि बटाटे पण आपण बघा कट करून घेऊया. बघा किती छान असं फुलावर एकदम हिरवा ताजा. चला आपण आता हे छान असा कट करून घेऊया बटाटे आणि फुलावर. आणि बघा किती छान आपण असं फुलावर आणि बटाटा कट करून घेतला. किती छान बघा सफेद. आणि बघा मी थोडंसं गरम पाण्यामध्ये आता शिजून घेणार आहे फुलावर आणि बटाटे बघा. आणि बघा कसा आपला फुलावर बटाटा चांगला शिजत आहे बघा गरम पाण्यामध्ये बघा. चला तर मी काढून घेते एका प्लेटीमध्ये असं. बघा इथं कढाई ठेवली, कांदा टमाटा टाकून घेतलेला बघा. बघा किती छान शिजले आपलं थोडंसं गरम पाण्यात उकळून. आता मी चला काढून घेणार आहे. बघा आपला कांदा टमाटा पण मऊ होत चालला आता. थोडंसं मीठ टाकून घेतले बघा, कारण मिठानं कांदा मऊ होतो. आणि त्यानंतर बघा कांदा मसाला, आपला घरगुती मसाला आणि थोडीशी हळद. बघा छान असं मिक्स करून घेतलं आणि बघा छान मिक्स करून घेतलं. आणि बघा आता इथं आपण फुलावर टाकून घेतलं बघा कसं. थोडीशी बघा कोथिंबीर टाकून घेतली.
केला जातोय. तर सर्वच गोष्टी लाडकी बहीण योजनेशी जोडणं योग्य नाही, असं त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं. प्रामाणिक आणि धाडसी उद्योजक म्हणून तिने या
भारी झालेली आहे ना आपली भाजी, छान झालेली आहे बघा.
जीव घेतले. आरोपी गौरव गुप्ता आणि सौरभ गुप्ता थायलंडला पळून गेल्याची
.
नमस्कार, मी दुशाली यादव सारंग. या बुलेटिनमध्ये आपण बातम्या विस्ताराने पाहणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीला आजच्या दिवसातली महत्त्वाची बातमी. अंबादास दानवेंच्या कॅश नोटवरून दोन्ही शिवसेनांमध्ये आता खंदले गेले. अंबादास दानवेंचा व्हिडिओ ट्विट करत सरकारला सवाल करण्यात आलाय.
बघा भाजी पण शिजलेली आपली आता.
व्हिडिओतील आमदार कोण असा सवाल दानवेंनी केलाय. सरकारकडे कर्जमाफीला पैसा नाही, बाकी सगळं ओके आहे असं दानवेंनी म्हटलेलं आहे.
कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा फुलावर बटाट्याची भाजी आपली.
जनतेला सांगा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री की आमदार कोण आहे असा सवाल दानवेंनी केलाय. पैशांच्या गड्ड्यांसह काय करत आहेत असा पुढे सवाल दानवेंनी आपल्या सोशल मीडिया पोस्टवरून केलेला आहे. पहिला व्हिडिओ ज्याच्यामध्ये एक व्यक्ती पैशांचा बंडल ठेवताना दिसतोय.